जळगाव जिल्ह्यातल्या माझ्या शेतकरी आक्रोश समितीच्या माध्यमातून सर्व शेतकरी समविचारी संघटना पक्ष यांच्या माध्यमातून केळी उत्पादकांना विशेषतः मला आज आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून संवाद साधताना दिलासा असा वाटतोय की ज्या पीक विम्याच्यासाठी आपण त्या ठिकाणी संघर्ष करत होतो, हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेच्या आपल्या जास्त तापमान आणि कमी तापमानाच्या साधारणतः 42 आणि 30 म्हणजे जवळजवळ 72,000 रुपये प्रति हेक्टरी, आपल्या 75,000 हेक्टरीचा आपण जर बघितलं तर 420 कोटी रुपये आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आज जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांनी आक्रोश केला, रस्त्यावर आलो म्हणून महावेदचा संपलेला करार पूर्ण झाला, म्हणून डेटा मिळाला, म्हणून स्टॅटिस्टिक विभागाला पीक विमा कंपनीने त्या ठिकाणी डेटा दिला आणि आता नॅशनल क्रॉप इन्शुरन्स पोर्टलद्वारे आणि PMFBY prime minister फळपीक विमा योजनेच्या माध्यमातून पोर्टलला आता पैसे मिळायला सुरुवात त्या ठिकाणी झाली आहे. त्यामुळे दिवाळीच्या अडचणीच्या काळामध्ये शेतकऱ्याला दिलासा देता येतोय. मी पुन्हा एकदा शेतकरी आक्रोश मोर्चाच्या सर्व सहभागी संस्था, संघटना, पक्ष आणि शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो.